Hello guys, welcome to my blog, ज्याचं नाव आहे DIVSACHI SAFAR VLOGS. So guys, आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे आम्ही संकल्प तर आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे मी आणि संकल्प. तर आमचा आजपासून पेपर चालू झालेत एकोणीस तारखेपासून. तर <clears throat> half day होऊन आम्ही आलो आणि संध्याकाळ झाली, पाच वाजून पाच वाजायला आले. आम्ही चाललो होतो माझ्या घरी आणि तिथून आपण आज कॉन्टेंट आहे की आपण पतंग बनवणार आहे. तर ती एक बनलेली आहे, संकल्प बनवत होता मी जेव्हा घरी गेलो त्याच्या तेव्हा. तर ती एक पतंग आहे आणि घरी जाऊन माझ्या इथे आपण दुसरी पतंग बनवणार आहे आणि ती उडवायला जाणार आहे. तर संकल्पने पतंग बनवलेली पतंग छोटी आहे पण ती उडते.
गाईस,
<laughs> ए ते बोल ना, ते बोल ना, देखो ना देखो ना.
देखो ना, देखो ना गाइस, देखो ना.
<laughs> सो गाईज, याच्या पुढे आपण जे जी प्रोसेस होणार आहे, आपल्याला एक कॅरी बॅग लागणार आहे, तर ती घेतलेली आहे आपण. आणि टेप, because आपण चिपकवणार आहे काय. हां, तर चार काट्या लागणार आहेत, एक क्रॉस जी असते ती आणि एक सरळ असते ती. तर जी पुढची जी प्रोसेस आहे तुम्हाला इथूनच बघायला भेटेल. तर बघूया कसं काय ते. तर आपण फास्टमध्ये दाखवतो तुम्हाला काय विषय आहे काय नाही.
काय फार असा आवाज येतो. गाइस, देखो ना, देखो ना गाइस. बाप्पा झाले.
दोन विषय घेतले तरी तुला प्रकार होत आहे.
एकच पिशवी लहान कशी काय? एवढीच बडी पिशवी ते चिपकलेल्या. हा, चिपके चिपके असं डायरेक्ट खरकन नाही मी पटापट झाला म्हणा. बघ बघ. ते दाखवते.
हे बरोबर आहे बघ.
हो.
मग
इकडे तशीच
दोन पतंग. सो मी दोन पतंग बनवतोय. तर कारण की जर समजा एक पतंग जर आपली इकडे जर कुठे अडचणी फाटली तर आपण दुसरी पतंग बनवणार. म्हणजे
मी कापतो.
अल्ला करते
ही जाईल. थांबा, थांबा,
असला दिसला. आता आपण हे सुक्क टाकलं ते किती पाठी विचार करायचा. वाट पडत राहू नये. नॉर्मल वेळ चालू आहे, ते फास्ट करायची आपल्याला, ते एक्सपोर्ट करायला टाकतो त्याला.
माहिती. तर आम्ही दोन पतंग केलेले.
हां, तर आता आमच्याकडे दोन पतंग आहेत म्हणून आम्ही डिसिजन चेंज केला आणि सिंगल सिंगल काठी लावायचा विचार केला आहे. तर बघूया कसं काय बनतंय ते, तो तुम्हाला दाखवतो. काट्या लावल्याच्या नंतर नाही
काट्या लावताना तर गाईज, पतंगच्या साईजच्या आम्ही काट्या तोडून घेतलेल्या आहेत दोन्ही पतंगच्या.
लावताना. दोन्ही पतंगच्या. तर ही ह्या पतंगची काठी आहे, आता हे सध्या बाजूला ठेवूया आणि एकच पहिले आपली रेडी करून घेऊया आणि मग ती प्रोसेस दाखवल्यानंतर मग आपण ही डायरेक्ट रेडी करू, because आपल्याला व्हिडिओ थोडी शॉर्ट बनवायची आहे, छोटी बनवायची आहे, आपल्याला जास्त मोठी व्हिडिओ घेऊन नाही जायची आहे. त्यानंतर आपल्याला पतंग उडवायला पण जायचं आहे. तर बघूया कसं काय ते.
पहिली टेप द्यावा.
हो? अरे, ते नाही.
काय होत बघ काय.
थांब, थांब. उचलू नको, उचलू नको, डायरेक्ट लावून घ्या.
काय?
अशी लावून दे.
दे. थांब, थांब.
आता अशी लावून घेऊया पहिले, अशी. अशी लावून घेऊ पहिले, इथून. इथून इथपर्यंत अशी लावून घेऊ. त्यानंतर हिला फोल्ड करून घेऊ.
एवढी नको, थोडी इथं, इथं.
हं, पडला ती. इथून लावून घेऊ. ए.
गाईज, पतंगचं थांब.
हे काय टाकायचं बघ. बघ.
एवढी एवढी जा. टंग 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 टंग.
इथून असं लावून घ्या काय? अशी उडवतो की आपण अशी उडवतो? अशी उडवतो ना? अशी उडवतो? मला असं उडवतो काय? हं, अशी घेतो.
एवढी पण झाली इथं.
कमी लावायची बघ.
तर एवढं काय नाही इथं, एवढं काय चांगलं घ्यायचं. हे झालं.
बरोबर.
तीन ना?
नाही, बी टाईप ना. बघ. इथून मी काढायचा आणि त्याला कट करायची.
एकच एकच पट्टी. मग असं आणल्यास तीच पटापट झाला असतं. हे हे दिसतंय ना मध्ये मध्ये, ते पण दिसलं नसतं. इथं. बस.
तर गाईज, आपली एक पतंग झालेली आहे. तर अशीच आपण प्रोसेस थोडी अं, जास्त आहे आणि टाइम आपल्याकडे कमी आहे, तर दुसरी पतंग आपण बनवून घेऊया. त्यानंतर तुम्हाला दोन्ही पतंग दाखवतो. तर एक पतंग आपली बनलेली आहे, तर ती काही अशी आहे. तर ही पतंग एकदम बरोबर आहे, बॅलन्स. तर दुसरी पतंग बनवून घेऊया, त्यानंतर आपण उडायला. सो गाईज, आपले जे आहेत दोन्ही पतंग आहेत ते एकदम रेडी झालेले आहेत आणि आता आम्ही ना जे कन्नी बांधताय ते बांधतोय. तर संकल्पाला येतो, तो तो बांधतोय.
नंतर आपण बघूया कसं काय ते उडवण्याचा विषय. तर आधी आम्ही दोन्ही पतंगला कन्नी बांधून घेतो, त्यानंतर आपण बाहेर जाऊन पतंग कशी उडते, काय होतंय ते आपण बघूया. सो हे प्रोसेस चालू आहे, तर तेच आपण बघूया काय काय कसं त्याची गन्नी बांधतात. तर त्याला माहिती आहे संकल्पाला कशी बांधतात ती. तर एक आपली रेडी झालेली आहे, दुसरी पण रेडी करूया, त्यानंतर आपण बांधू आणि बाहेर जाऊ. हॅलो गाईज, तर मी आणि संकल्प खास करून पतंग उडवण्यासाठी इकडे शेतावरती आलोय. तर आपली हवा पण सुटलेली आहे. तर संकल्पाची ती पतंग तिकडे उडवत होता, जी छोटीवाली आपण जी बनवलेली ना, तर तीच पतंग संकल्प होता उडवत होता, ती उडालेली पण. तर मी इकडे थोडंसं कन्नी वगैरे बांधत होतो. तर तेच आपली पतंग रेडी आहे. आपल्यासोबत डॉगेश भाई आलेला आहे. तर संकल्प तिकडे पतंग लपटतोय आपलं धागा, आणि आपण आपली फिरकी घेऊन मांजा हातात. तर बघूया कसं काय ते. तर दाखवतो तुम्हाला पतंग वर गेल्यावर. इकडे ओ बाबा ओ <laughs> गेली गेली गेली. <laughs> सो गाईज आपली पतंग फायनली उडाली आहे, ट्रायमध्ये उडाले.
ही बघा, ही दुसरी एक जात आहे.
ओके, तर कुठे दिसते रे पतंग? सो गाईज आपली पतंग उडते. तिकडे पाठी नाही जात रे,
ही आमची
जाऊ दे, पुरा मांजा हेच पुरा.
पतंग, ही बघा, ही बघा आमची पतंग.
पतंगला तर हवा लागली वरती, हवा डुलते.
पहिल्याच ट्रायमध्ये एवढी लांब गेली, इथनं इथनं डायरेक्ट.
पण ही जवळ जवळ
आम्ही थोड्या वेळ उडवतो, तोपर्यंत बाय.
हां. सो गाईज आपली पतंग जी आहे, आम्ही बराच टाईम मजा पण केलेली आहे आणि आम्हाला दहा वेळा पतंग खाली आणून परत उडवायला कंटाळा आला. आपण बघूया, आता आम्ही पतंग थोडी खाली उतरवणार आहे, तिचा हाल बघणार. तर खाली उतरवूया तिला एकदाच आणि बघूया काय प्रॉब्लेम आहे काय नाही. आणि आपण पतंग खाली उतरल्याच्या नंतर ब्लॉग एंड करू. सगळ्याच आपली पतंग खाली आलेली आहे. तर ह्याची प्रॉब्लेम आता झालेला वरती गेलेली नाही तेव्हा की हे जे आपल्या काट्या लावलेल्या आहेत त्या दाखव जरा, तर हातात फिरकी आहे यार. तर इथून जी काठी आपली आहे ती बाहेर येते. हा तर हा प्रॉब्लेम झालेला. गाईज आपलं म्हणजे मेन होतं गॅ म्हणजे काय कॉन्टेंट होता की पतंग बनवायची आहे आणि ती उडवायची आहे, तर आपण ते केलेलं आहे. तर आपला हा व्लॉग इथेच संपतो. तर I hope की तुम्हाला व्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.